संघामध्ये अडतीस हजार बंजारा समाजाचं मतदान आहे, पण तांड्यावरच्या माझ्या बंजारा समाजाच्या घरावरचं पत्र आजपर्यंत निघालं नाही. तर आणि ह्या जरांगे काय म्हणतो, काय म्हणतो जरांगे? जरांगे म्हणतो तुमच्या पोराबाळांना नोकरी मिळणार आहे, तुमच्या पोराबाळांचं भलं होणार आहे, तुमच्या पोराबाळांचं. अरे जर मग आरक्षणात जर भलं होत असतं तर आमच्या एस सी एस टी बांधवांच्या घरावर सोन्याची कौलं नसती का आली? एकोणीसशे पन्नास ला त्यांना आरक्षण मिळालं, पण अजितदादा पवार नावाचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री महाज्योतीला पैसे देत नाही. समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग, ओबीसी विजयंती विभाग या विभागांचे पैसे आपल्या कारखानदारांना देणारा जातीयवादी अजितदादा पवार या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर बसलाय. आता काही माणसं म्हणतील, हाके सर तुम्ही लय लय पवारावर लय बोलताय. अरे पण जरांगेच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा कोणी दिला? पैसे कोणी पुरवले? सोळंके, सोनवणे, पंडित, टोपे, चंद जाऊ दे चंदन चोर काय चोरतो माहित नाही आपल्याला. हा, हे बघा ऊन खूप झालंय, खूप वेळ झालं तुम्ही इथं बसलेले आहात. हे बघा बीडमध्ये मोठ्या मोर्चाची घोषणा होणार आहे, पण तारीख तारीख आज सांगत नाही मी तुम्हाला, कारण अनेक तारखा आहेत. थांबा, नांदेडला पण तारीख आहे त्याच दिवशी. एकाच दिवशी दोन दोन चार चार घ्यायचे का आपण? नाही चालणार. मी साहेबांशी बोलतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचे माणसं रस्त्यावर उतरतायत. कुणीही मान अपमानासाठी हे व्यासपीठ वापरायचं नाही, कुणीही ओबीसी बांधवासाठी वेडं वाकडं बोलायचं नाही, कुणीही आपल्या एका वक्तव्यामुळे ओबीसी मध्ये फूट पडेल असं वागायचं नाही. कारण आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावली आजपर्यंत हे आमदार, खासदार, कारखानदार, वतनदार, दरकदार, जागीरदार झाले. अरे प्रत्येक तालुक्याला दोन दोन गडी हजार हजार कोटीची मालक. पंडित गेला की पवार येतो, सोळंकी गेला की जगताप, जगताप गेला की सोळंकी, क्षीरसागर गेला की काय क्षीरसागर काय आपले मतं मिळणार का त्यांना? कुठं गेला आता? अरे जन्मानं ओबीसी असून चालेल का? कर्तृत्वानं सुद्धा ओबीसीच्या बाजूने, संविधानाच्या बाजूने ठामपणे तुम्हाला उभं राहावं लागेल.
आहे की नाही? आता म्हणाल तुम्ही राजकीय बोलताय, काय करणार, राजसत्ता अंतिम आहे. राजकारणाच्या जीवावर तर तुम्हाला आम्हाला महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने तुम्हाला आम्हाला आरक्षण धोरण दिलं. पण बाबांनो, या लोकांनी तुमचं आमचं आरक्षण गेलंय. सुमन धस साहेब, तरुणांची चांगली टीम तुम्ही उभी केली पाहिजे. कुठे आहेत का? जुनी माणसं, नवी माणसं, सगळ्यांचा मेळ बसवला पाहिजे. आता नवीन रक्त म्हणलं की सळसळत असतं, पण जुन्या माणसांचा अनुभव सुद्धा आपल्याला तेवढाच कामाला येतो, बरोबर आहे का? आणि आता ऐका हो, ऐका ऐका ऐका, आता पंचायत राज मधलं आरक्षण आपण जरांगेच्या जात चोर टोळीला आपण देऊन टाकू. पण ऐका, पण तुमच्या आमदारकीचा खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं, गल्ल्यामधनं, मोहल्ल्यामधनं जाणार आहे. आता इथं आम्ही मोर्चाला आलो. सुमन धस साहेब, तुमचा आभार व्यक्त करतो, तुमच्या सगळ्या मंडळींचा आभार व्यक्त करतो. आता तुमची सगळ्यांची नावं मी घेतली नाहीत, कुणीही राग मानायचा नाही. आम्ही इथं राजकारण राजकारण करायच्या टायमाला आपण राजकारण निश्चित करू. करायचंय राजकारण, आता करायचं का नाही? कारण राजसत्ता आणि राजपाट हा मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो. प्रसंगी वेशीमध्ये छातीला धरून, गचुंड पकडून, अरे आम्ही मत द्यायला जन्म घेतला, आमदारकीचा खासदारकीचा तिकीट द्यायचं वेळ आली की तुमची नावं, अरे लाख मोलाचं मतदान आमच्याकडे आहे, भलेही कारखाने तुमच्याकडे आहेत, पैसे तुमच्याकडे आहेत, पण मत आमच्याकडे आहेत. आहेत की नाही? काय काय बूथ चोर, अरे तुम्ही जर सगळे एकत्रित आला काय होईल माहितीये का बाबांनो? खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी या बीडच्या भूमीमधून भूमीमधून मी तुमच्या समोर हे मनोगत व्यक्त करतोय. आता इकडे येत असताना आम्हाला अनेक फोन आले, तुम्हाला काळं फासलं जाणार आहे, तुम्हाला काळं फासलं जाणार आहे, तुमच्या गाडीवर हल्ला होणार आहे, हबुक होणार आहे, तमुक होणार आहे. अरे रात्रंदिवस आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतोय. अरे थांबा थांबा, या सभेच्या आयोजनासाठी, या मोर्चाच्या आयोजनासाठी ज्यांची नावं घेतली नाहीत त्यांनी मला मोठ्या मनाने माफ करावं. ज्यांची चार लोकांची नावं घेतली म्हणजे हे या भागाचे प्रतिनिधी आहेत किंवा रात्रंदिवस मेहनत घेणारी पोर आहेत. कल्याण केदार असतील, अक्षय गीते असतील, श्रीराम तांदळे असतील, प्रदीप घुले असतील, आबा तांबडे असतील, केशव भांगे असतील, सगळी मंडळी त्यांची. आता परत कुणीही राग मानायचा नाही, नाहीतर परत कसं आहे, आपल्यात आहे त्या तीनशे साडेतीनशे जाती, प्रत्येक जण विकास भांगे, खूप माणसं आहेत. मग घ्या एकदा सगळेजण, मी सगळ्यांची नावं घेतो, काही अडचण नाही. अठरा पगड बघा, साडेचारशे जाती आहेत तुमच्या आमच्या. साडेचारशे जातीच्या एका एका माणसाचं नाव घ्यायचं म्हटलं तर साडेचारशे नावं घ्यावी लागतील. हा लढा मान सन्मानासाठी, नावासाठी नाही, तर हा लढा तुमच्या आमच्या हक्क आणि अधिकारासाठी आहे. आता संध्याकाळी वडगाव ढोकला महाएल्गार सभा आहे. आता काही जण माणसं म्हणतील, माणसं किती आली, कमी आली का, जास्त आली का? अरे आम्ही शोषित वंचित डोंगराच्या कुशीला काबाड कष्ट करणारी माणसं आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले होते, ज्या घरातील महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ऊसतोडी कोण करतं? तुम्ही आम्ही करतो. काबाड कष्टाची कामं कोण करतं? तुम्ही आम्ही करतो. तुम्ही आम्ही कधी एखाद्या डीसीसी बँकेचं एक कोटीचं कर्ज घेतलं आणि बुडवलं असं झालं का? तुम्ही आम्ही कारखाना काढला आणि कारखाना दर वर्षाला शासनाकडून पन्नास कोटी घे, चाळीस कोटी घे, तीस कोटी घे, पैसे कुणाच्या बापाचे? तुमच्या आमच्या खिशातले. तुमच्या आमच्या ओबीसीच्या महाज्योतीला पैसे कधी मिळाले का? गोपीनाथराव मुंडे कल्याण महामंडळाला पैसे मिळाले का? महा महा महात्मा ज्योतिराव फुले आर्थिक विकास महामंडळाला कधी पैसे मिळाले का? नाही. ओबीसींना कुठे वसतिगृह मिळालं का? नाही. तुमच्या आमच्या लेकीबाळींना स्कॉलरशिप मिळाली का? नाही. जिल्ह्याच्या ठिकाणी ओबीसीचं एखादं वसतिगृह बांधलं का? नाही. मग याच अजितदादा पवारानं स्वतःच्या जातीसाठी पुण्यामध्ये सारथीसाठी काय बांधलं? Brihan Maharashtra college of commerce. दोन मिनिटं. बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स आणि सिम्बायोसिस कॉलेजच्या मध्ये पुण्याची हार्ट ऑफ सिटी, पुण्याच्या शहराच्या मध्यभागी सारथीसाठी एखाद्या शहर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल अशी बिल्डिंग उभी केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन बिल्डिंगचं काम चालू आहे, कोल्हापूरमध्ये बिल्डिंगचं काम चालू आहे. सारथीला हजारो कोटी रुपयाचा निधी वर्ग केला, पण महाज्योतीच्या पोरांना पीएचडीचं पैसे आजही मिळालेलं नाही. आजपर्यंत माझी पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आजपर्यंत या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सामाजिक न्याय हक्कांच्या योजनासाठी अर्ध्या लोकसंख्येला किती बजेट मिळालं पाहिजे सामाजिक न्यायाच्या योजनासाठी? किती टक्के मिळाले पाहिजे अर्ध्या लोकसंख्येला? अरे सोळा चोपन्न टक्के, दहा टक्के नाही, पाच टक्के, दोन टक्के, एक टक्का. अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला, लाज. ज्या हरामखोर अवलादींना तुम्ही निवडून दिलं त्यांनी तुमचं आरक्षण घालवलं, तुमचं बजेट चोरलं, तुमच्या आमच्या लेकरा बाळांचं शिक्षण सुद्धा होणार नाही याची तजवीज केली. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जागिरी नाही, हा महाराष्ट्र तुम्ही कारखानदारांच्या ताब्यात दिलाय, दारूचे कारखाने चालवणाऱ्यांच्या ताब्यात दिलाय आणि तुम्ही आम्ही आरक्षणासाठी मोर्चे काढतोय. हे कुठेतरी पुसलं गेलं पाहिजे. आता कोणतर म्हणतील यांनी शिवी दिली, यांची जीभ घसरली.
लक्ष्मण हाके आता संविधानाची भाषा सोडून शिवराळ भाषेत बोलायला लागलेत. अरे आम्ही दोन वर्ष झालं बोलतोय, जरांगे आमच्यात लाकडं सारतोय. आम्ही जर आमच्या अवकातीवर आलो तर जरांगेचं काय होईल? अ? त्यांनी शिव्या दिल्या, त्यांनी शिव्या दिल्या. जरांगे साहेब कडाडले, रस्त्यावर फिरू देणार नाही. याच्या बापाचा रस्ता आहे. हाईट किती? हा हाईट किती? आम्ही हाईट किती दाखवतो निवडणुकीमध्ये, आम्ही किती हाऊत दाखवतो आम्ही. वड्याखोऱ्याने काय वड्याखोऱ्याने पैदा केलेले तरी आपण शांत बसायचं आणि.